हाय मंडळी, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुमचं काय चाललं आहे सगळ्यांचं? झालं का चहा नाश्ता वगैरे? मी आज सकाळ सकाळच व्हिडिओ टाकणार होते पण टाकला नाही आहे. म्हटलं चला सगळे कामं आवरून निवांत व्हिडिओ टाकावा. अजून निवांत पण झाली नाही. मी चालले आता मोठ्या मुलाला माझ्या शाळेत सोडायला. तर लय एक माणूस एक व्यक्ती माझ्या डोक्यात गेला. त्याने मी बघा, तुम्ही सगळ्यांनी जाऊन बघा, कालचा व्हिडिओ टाकला आहे मी रात्रीचा आपल्या ह्याच चॅनलवरती. तर बघा फक्त मी म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, 2 दिवस व्हिडिओ नाही केले आणि 2 दिवस लाईव्ह नाही घेतली, त्यामुळे बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या. आणि मी तो व्हिडिओ केला आहे की आपल्या घरी उद्यापन होता. उद्यापन म्हणजे वैभव लक्ष्मीचा मी उद्यापन घातला होता. सुवासनी बोलवून त्यांना जेवण बिवण म्हणजे बरेच जेवण वगैरे बरेच लोकं होती आणि होम वगैरे घरी केला होता. त्यामुळे मला व्हिडिओ टाकता नाही आले, म्हणून मी तो व्हिडिओ टाकला सगळ्यांसाठी, कारण की सगळेजण वाट बघत असतात त्या व्हिडिओची म्हणून. तर तो व्हिडिओ देवाचा टाकला आहे मी व्हिडिओ, बरं का, देवाचं सांगते मी सगळं, देवाचा व्हिडिओ टाकला आहे. तर नालायका एक नालायक व्यक्ती आहे ना, त्या नालायका व्यक्तीने अशी कमेंट केलं आहे बरं का, रात्रीला जोरात केलं का? अरे नीच नालायका, तुला एवढं पण भान नाही, तुझं भान लवकर विसरून जाशील, एवढं लक्षात ठेव. तुझं भान आहे ना, तू लवकर हरवशील, हा माझा शब्द आहे. आणि माझ्या देवीच्या बाबतीत तू असं बोललायस ना, तुला कधीच देवी पण माफ करणार नाही आणि मी पण करणार नाही, लक्षात ठेव. कारण की माझ्या देवीचं ज्या मी देवीचं उद्यापन केलं आणि सगळं सुवासनी वगैरे घातलं आणि एवढं होम वगैरे घरी केलं होतं, त्यामुळे त्या धावपळीमुळे मला व्हिडिओ करता नाही आले, लाईव्ह घेता नाही आलं. हा व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यावरनं तू एवढा घाण शब्द वापरला आहेस मला, लक्षात ठेव. तुला ना तुला नरकात पण जागा आणि तुझी एवढी दुर्दशा होईल ना तर सांगू पण शकत नाही मी, लक्षात ठेव. समजलं ना का? तुझ्या घरी ती सवय असेल, तुझ्या आईबापाचे संस्कार ते आहेत, समजलंस का? तुझ्या वागण्यावरून असं समजते की तुझ्या आईबापाने किती तुझ्यावर चांगले संस्कार केले आहेत. एवढे चांगले संस्कार असते ना तर तू आत्तापर्यंत ह्या असल्या देवाचं व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघायचं होतं रे नालायका भडव्या, आणि मग कमेंट करायची होती, समजलास का? कुठला व्हिडिओ होता, काय होता हे बघायचं आणि मग व्हिडिओला कमेंट करायची. तो पण अर्धवट व्हिडिओ बघून कमेंट करायचं नाही कुणी, लक्षात ठेवा आधी, समजलं ना? माझे व्हिडिओ वाईट नसतात, पण तू ज्या माझ्या देवीच्या बाबतीत केलं आहेस ना, असं बोललायस ना, माझा देवीचा व्हिडिओ टाकून आणि त्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट केली आहेस की रात्रीला जोरात केलं काय म्हणून. अरे नालायका, तुझ्या घरातून संस्कार दाखवतो तुझे किती नीच असतील. तू जे बोललायस ना, ज्या ज्या ह्याच्याने बोला, ज्या अर्थाने बोललायस आणि जो अर्थ असला शब्द वापरलायस ना, त्या लायकीचं पण राहणार नाहीस तू. आणि माझी खरंच वैभव लक्ष्मी असेल माझी, त्या मी ह्याची मी तिचं मनापासून व्रत केलं आहे आणि माझ्या पाठीशी पण आहे ती.
पण तू एवढं लक्षात ठेव, तू नामर्द होशील, नामर्द. समजलास का? अरे देव पण तुम्हाला कळत नाही, माणसांना सोडत नाही, लेडीजला सोडत नाही, एखाद्या छोट्याशा मुलाला सोडत नाही, 2-3 वर्षाच्या मुलांना सोडत नाही. अरे लायकी काय असेल? आणि नालायका, माझ्या कुठल्या व्हिडिओला कमेंट केलीस बघ. माझा चॅनल पण आहे, माझ्या छोट्या 1.5 वर्षाच्या मुलीचं चॅनल आहे. अरे कुत्र्या, तुला घरात तू व्हिडिओला कमेंट केलीस ना, 2 मिनटात पण सापडाय तुला वेळ लागणार नाही. मी गेली ना चौकीला, तुझ्या नावाची कंप्लेंट केली ना, 2 मिनटात तुला घरातनं ओढून मारायला पण कमी करणार नाही. लक्षात ठेव तू, तुझा काय अधिकार नाही बोलण्याचा. तुला जर चांगलं देवीचं ऐकायचं नव्हतं ना, तर वाईट पण बोलण्याचा ही नाही होतं तुझं. पण तुझा घरदार नाही उद्ध्वस्त झालं ना, तर मी हाय ते सांगेन फक्त, कारण की माझ्या देवीला बोललायस तू. देवीचा व्हिडिओ टाकलेला असताना देवीच्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलेस भाडखाऊ. समजलास का? लायकीत राहा, लायकीत राहा. अरे देव हाय की नाही ना, तर तुला लवकरच कळेल. समजलं ना? तू कुठल्या जातीचा पातीचा आहेस तो मला माहीत नाही, तुझ्यात देवधर्म आहे का नाही ते मला माहीत नाही बघ. पण दुसऱ्याच्या देवधर्माला नावं ठेवू नकोस कुत्र्या. आणि त्या त्या देवाच्या व्हिडिओच्या खाली ना कमेंट असल्या घाण करत जाऊ नको भाड्या. मी तुला आधीच सांगते, तुझा स्क्रीनशॉट पण मारून ठेवणार आहे आणि लोकांना खरं वाटत असेल ना, त्याचा स्क्रीनशॉट मारून पण त्याचा मी व्हिडिओ टाकेन परत. अशी त्यांनी घाण कमेंट केली, समजलं ना? अरे तुला नीच लाज वाटली पाहिजे. एखाद्या चांगल्या लेडीज चांगलं सांगते, देवाचं उपवास केलेले आहेत मी ना, निरंकार केलेत गुरुवार, 11 गुरुवार निरंकार करून मी त्याचा उद्यापन घातलं, पूजा घातली त्या गुरुवारी. अरे आज एवढा आम्ही खर्च केला देवासाठी आणि तू असले शब्द वापरलेस का? हां, की लय जोरात के रात्री लय जोरात झाले असेल. अरे तू ना त्याला, तू तर त्याच्यात राहणार पण नाही. माझी जर देवी खरंच जर तू असशील ना सत्याची, तर नामर्द करून टाक, नामर्द. मर्दाच्या लायकी राहणार. तू किती डॉक्टर उपचार केलेस ना तरी तुझा पुढं जाणार नाहीस. आणि ज्या लहान लेकराच्या चॅनलला असं करतो ना, तुझ्या घरी आई बहीण कोण आहेत का नाही, लेकरं बाळं, तुझ्या बहिणी भावांना लेकरं बाळं आहेत का नाही? अरे कुत्र्यानो, तुम्हाला इज्जत नाही म्हणून सोशल मीडियावरती येता, समजलं ना? स्वतःला इज्जत असते ना तर दुसऱ्याला असं बोलणार नसतात, समजलं ना? अरे स्वतःच्या आई बहिणीचं सगळ्यांचं इज्जत काढायला येतात सोशल मीडियावरती, समजलं? तुमच्यासारख्या नालायकांना अंग प्रदर्शन करत नाही आम्ही. चांगल्या लोकांची तुम्हाला किंमत नाही, नीच लोकांना, समजलं का? Pranavi इकडे. आणि माझ्या बाबतीत जे बोलताय ना, लय चुकीचं आहे तू बोललायस तो, लक्षात ठेवा. तुला नरकात पण जागा भेटणार नाही, आयुष्यातनं उठशील तू, लक्षात ठेव. देवीच्या विधीला, देवीचे विधी केलेले आहेत त्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली असतो, तुला नरकात पण जागा भेटणार. तुझे एवढे हाल होतील, एवढे कुत्र्यासारखं हाल होतील ना, तर विचारू नको. माझ्या नादाला लागूच नको, कारण की मी कोणाच्या नादाला लागत नाही. आणि ज्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलेस ना, हा माझा ही लेकरू आहे माझा, नीट डोळे उघडून ठेवून बघ कुत्र्या, व्हिडिओ बघतोस ना तर हा लेकरू आहे माझा आणि ह्या लेकराचं चॅनल आहे तू. आणि एवढ्याच्या लेकराला तू एका लेकराच्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली आहेस, समजलंस ना? एवढ्याच्या लेकराच्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलीस, तुला किती भाड्या महागात पडेल, लक्षात ठेव. तुला एवढा महागात पडेल ना, तुला लय महागात पडेल.
समजलंस का? लायकीत राहा, लायकीत. तुझा स्क्रीनशॉट मारून घेतलाय मी, पण लायकीत राहा जरा. समजलं? तू उद्ध्वस्त व्हायला वेळ पण लागणार नाही तुला. तर मित्रांनो, तुमचं काय विचार आहे ते नक्कीच सांगा. मी व्हिडिओ टाकला आहे, ज्या अर्थी मला कमेंट आल्या की ताई तुम्ही लाईव्हला नाही आला, तुम्ही व्हिडिओ टाकलेत नाही 2 दिवस, काय झालं, ब्लॉग नाही टाकलेत. त्यामुळे मी त्यांच्यासाठी काल व्हिडिओ केला आणि मी म्हटलं 2 दिवस मी थकले होते, कारण की तुम्हाला माहिती आहे पूजेचं साहित्य आणायचं, सगळं तयारी करायची, एवढ्या लोकांचं जेवण वगैरे करायचं म्हटल्यावरती किती थकून जातो माणूस. मला व्हिडिओ करायची पण इच्छा नव्हती आणि मला लाईव्ह जायची पण इच्छा नव्हती, कारण की आपला असा चेहरा पडलेला घेऊन लोकांना पण कसं वाटतं ना, म्हणून ते व्हिडिओ टाकला मी त्यांच्यासाठी, माझ्या सगळ्या लोकांसाठी, माझ्या सगळ्या भावांसाठी, सगळ्या माझ्या बहिणीसाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी तो व्हिडिओ टाकला. पण ह्या नालायकांना बघायचं नव्हतं ना, तर कशाला ह्या अशा कमेंट केल्या. मी फक्त एवढंच म्हणलं की देवीचं नाही का उद्यापन घातलं मी, होम वगैरे केलं होतं, पूजा घातली, त्यामुळे मला व्हिडिओ करता आले नाही. ह्याच्यात काय वाईट होतं सांगा फक्त, की ह्या नालायकाने कमेंट केलं की रात्री रात्री जोरात केलं म्हणून. अरे नालायका भाड्या, तुला ना मला बोलायला ना भरपूर शब्द आहेत, लक्षात ठेव. माझ्याकडे बोलायला भरपूर शब्द आहेत, समजलंच का? मी सोडणार नाही तुला, समजलंच का? पण तुझ्यात आणि माझ्यात फरक नाही, पण तुझ्यासारख्या नालायकाला तुझी लायकी दाखवण्याची वेळ आली म्हणून मी हा व्हिडिओ केला, समजलं का? आणि एवढं पण करू शकते, तुझ्या स्क्रीनशॉट मारून सगळं तुझं आहे ना डिटेल, ते सगळं काढू शकते. तर मी चला बाय बाय सगळ्यांना, मी पण चालले आता, मला उशीर झाला आहे, मोठ्या मुलांना शाळेत सोडायचं आहे. तर बाय, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघा, माझ्या व्हिडिओमध्ये काहीच वाईट नाही, सगळं चांगले व्हिडिओ आहेत, काहीच वाईट नाही आहेत.